सह्याद्रीचा कडा आमच्या समोर आहे आणि त्या कड्याच्या मध्य भागातून आम्हाला आता उतरायचं आहे. जबरदस्त हा ट्रेक केला ना, हा मेमोरेबल राहील हा ट्रेक. हे बघा समोर कळसुबाई दिसत आहे आणि उडदवण्याचं या पठारावरून आता आम्ही चालतोय. बघा ना कसली दरी येते उतरताना. Dinu Mohite सोबतच्या या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. किल्ले साल्हेर ते किल्ले पारगडपर्यंतचा आमचा हा पायी प्रवास आणि आजचा आमचा हा आठवा दिवस आणि आठव्या दिवसाचा हा माझा दुसरा व्हिडिओ कळसुबाई ते पांझारे मार्गाचा. आम्ही आता कळसुबाईवरून उतरणार आहे थेट पांझारे मार्गे. बघूया पांझारे मार्गाचा जबरदस्त व्ह्यू. कळसुबाईचं नाव लिहिलेलं, शिखराचं नाव इथे लिहिलेलं आहे. हा वरती कळसुबाईचा डोंगर आहे इथे आणि उडदवण्याची वाट दऱ्या खोऱ्यातून. पूर्ण जंगल एरिया आहे, घनदाट जंगल आहे आणि आम्हाला काही करून आता 6:30 वाजेपर्यंत गावात खाली उतरायचं आहे. बघू आता किती वेळ लागतो तो. बघा ना कसली दरी येते उतरताना. बाबा कळसुबाई वरती राहिले. आम्ही आता खूप बोलत नाही काय, कारण पांझारे मार्गे उतरताना आम्ही काहीच बोलत नव्हतो जंगलातून, कारण बोलण्याच्या आवाजामुळे समजा एखादा वन्यजीव प्राणी आमच्यासमोर आला तर भीती म्हणून आम्ही एकदम सावकाश चालत होतो न बोलता. समोर कळसुबाई दिसत आहे आणि उडदवण्याचं या पठारावरून आता आम्ही चालतोय. मागे जंगल लागलं होतं, जंगल लागलं होतं पण जाम असं घनदाट होतं. सगळे चालतोय या पठारावरून. हा उडदवणे मार्गे हा सगळ्यात लांबचा रस्ता आहे कळसुबाईचा आणि बारीतून सगळ्यात जवळ रस्ता. समोर जो काळा डोंगर दिसतोय हा, ह्याला पूर्ण ट्रॅव्हल्स मारून जायचं आहे, पूर्ण त्याला फेरा घालून. हा बघा कसा दिसतोय तो. ही वाट आहे, एकदम अवघड वाट आहे, एकदम अवघड वाट आहे, पूर्ण अवघड वाट आहे बघा.
कळसुबाईचा जर नजारा पाहायचा असेल तर उडदवण्याची जी वाट आहे, बघा कसला नजारा आहे यार, जबरदस्त नजारा आहे, एक नंबर. अख्खा सह्याद्रीने रोखून धरले असा सह्याद्रीचा कडा आमच्या आमच्या समोर आहे आणि त्या कड्याच्या मध्य भागातून आम्हाला आता उतरायचं आहे. जबरदस्त. पावसाळ्यातून हा रस्त्यावर येणं अशक्य उडदवण्याच्या, कारण हा मोठा इथे ओढा आहे. हा बघा, हा ओढा हा नळीच्या वाटेचा ओढा आहे, अशक्य नाही. दऱ्या खोऱ्यातून वाट आहे उडदवण्याची. हा ट्रॅव्हर्स पूर्ण मारायचा आहे आम्हाला आता. हां,
मग असं कसं काय झालं असेल?
उडदवण्याचा एक्सपिरियन्स जबरदस्त भन्नाट. काय तो सह्याद्रीचा कडा यार. दीदी कसा होता कडा? आ एक नंबर. अब आता हा सगळा उतरायचा सगळा हा रोड आणि उडदवण्यात जायचं आहे.
हॉटेल तर ठेवायचं.
दे पटकन. उडदवण्यातून उतरताना अजून एक सीडी लागते, ही सीडी आहे आणि पूर्ण टेकड्या टेकड्या उतरून आपल्याला हे उतरावं लागतंय. हे बघा किती भारी दिसतंय. हा जबरदस्त, अद्भुत, जबरदस्त सह्याद्री यार. बघा ना किती वाट सुंदर दिसते ती. खाली उतरताना एकदम इकडे तिकडे बघितलं की कसं एकदम भीती वाटल्या गत. काय झाडी, काय डोंगर, हॉटेल म्हणता येणार नाही, पण शहाजी बापूंचा तो डायलॉग ना इथं आल्यावरती आठवला आम्हाला खरंच. हा ट्रेक केला ना, हा मेमोरेबल राहील हा ट्रेक. हे बघा, <laughs> एक नंबर यार. आणि सिड्या पण मस्त लावलेत पुरातत्व खात्याने. स्वर्गाहून सुख कुठलंच नाही यार हे सह्याद्रीचं. किती भारी. अजिबात टाइमपास नाही केला. आता ऑलमोस्ट आम्ही उतरलोय आता उडदवणे मार्गे कळसुबाई, उडदवणे आणि पांजारे, सॉरी पांजारे मार्गे उतरलो आता कळसुबाई आणि उडदवण्याला जायचंय. हे समोर दिसतंय ते उडदवणे गाव. खतरनाक उतरण होती यार, चढू शकत नाही इकडं नॉर्मल, म्हणजे जे नॉर्मल म्हणजे वन डे ट्रेकर्स असतात ते लोक बोलतोय मी.
दरमजल करत आम्ही आता साम्रद गावामध्ये पोचलोय आणि आमचे मित्र जवळजवळ 8 ते 10 वर्षापासून आम्ही एकाच ट्रेनला आहोत. किरण डिंगळे यांचे सासरे, नाव काय तुमचं? लखन बांडे ना? मिस्टर लखन बांडे यांच्यासोबत आणि त्यांच्या सासूबाई, किरणच्या सासूबाई यांनी आमच्यासाठी आज मस्त जेवण बनवलंय. खास बाजरीच्या भाकऱ्या द्या. किरण, तुम्ही नक्की बघाच हा व्हिडिओ.